आरक्षण मिळाल्याशिवाय माघार घेणार नाही, मी तुमच्यात असेल नसेल माहीत नाही, अशा शब्दात आपल्या भावना व्यक्त करत manoj jarange patil उपोषण करण्यासाठी मराठा समाजाला सोबत घेऊन मुंबई मोर्चावर निघालेत. 20 जानेवारीला या मोर्चाची सुरुवात आंतरवाली सराटीपासून झाली असून आज मोर्चाचा तिसरा दिवस आहे. 3 करोड मराठा समाज मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषणाला बसणार असल्याचा इशाराच जरांगे पाटलांनी काही दिवसांपूर्वी दिला होता. हा मोर्चा 26 जानेवारीला मुंबईच्या आझाद मैदानावर पोहोचणार आहे. मुंबईत पोहोचल्यावर आरक्षणासाठी जरांगे आमरण उपोषण करणार आहेत. आता हळूहळू या मोर्चात मराठा बांधव मोठ्या प्रमाणात सामील होत असून मोर्चाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच रविवारी सकाळी 10 वाजता मातोरी गावातून निघालेले मनोज जरांगे रात्री उशिरा बारा बाभळी येथे पोहोचले. दिवसभराचा बारा बाभळी ते रांजणगावाचा प्रवास करून सोमवारी सकाळी 9 वाजता जरांगे निघाले असून सुपा येथे दुपारचं जेवण करून रांजणगाव येथे ते मुक्काम करणार आहेत. मात्र 20 जानेवारीपासून या मोर्चात नेमकं काय घडलं, कोणत्या नेत्यांनी जरांगेंना पाठिंबा दिला, मोर्चाला कितपत प्रतिसाद मिळतोय आणि या मोर्चाचं भवितव्य काय असेल जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय BolBhidu. manoj jarange patil यांनी सरकारला अल्टिमेटम दिल्याप्रमाणे मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी कोट्यामधून आरक्षण द्यावे या मागणीसाठी त्यांनी 20 जानेवारीला मुंबईकडे कूच केली. जरांगेंनी मुंबईच्या दिशेने मोर्चेकऱ्यांसह निघू नये यासाठी शेवटपर्यंत सरकारचं शिष्टमंडळ प्रयत्न करत होतं. अगदी बच्चू कडू, मुख्यमंत्र्यांचे OSD Mangesh Chivate यांचे प्रयत्न चालू होते, पण सरकार वेळ काढूपणा करतंय. 54 लाख कुणबी नोंदी सापडल्या अशी बातमी जरांगेंच्या आंदोलनाआधी आली. जेवढ्या नोंदी सापडल्या त्यांना तात्काळ प्रमाणपत्र देण्याचे आदेश महसूल विभागाचे मुख्य सचिवांकडून देण्यात आलेत. प्रमाणपत्र देण्यासाठी विशेष शिबिर आयोजित करण्याचे देखील आदेश देण्यात आलेत. त्यांना सुरुवात देखील झाली. मात्र हे दाखले 20 तारखेपर्यंत देण्याचा अल्टिमेटम जरांगेंचा होता, तो आता संपलाय आणि जरांगे मुंबईच्या दिशेने निघालेत. ज्या दिवशी जरांगे मुंबईकडे निघाले त्या दिवशी सरकारकडून जरांगेंसोबत आता चर्चा बंद करण्यात येणार आहे अशी बातमी माध्यमांमध्ये आली होती. परंतु या संदर्भात कोणतीही ठोस भूमिका सरकारकडून समोर आलेली नाहीये. आता 20 जानेवारीला म्हणजेच मोर्चाच्या पहिल्या दिवशी नेमकं काय घडलं, तर 20 जानेवारीला सकाळी 10:30 वाजता अंतरवाली सराटीतून मनोज जरांगे हजारोंच्या संख्येने मुंबईकडे निघाले. त्या अनुषंगाने पोलीस प्रशासन देखील सज्ज करण्यात आलं होतं. पोलिसांचा तगडा बंदोबस्त वडीगोद्री फाटा येथे लावण्यात आला होता. मात्र मुंबईला निघण्यापूर्वी जरांगे पाटलांनी आंतरवाली सराटीमध्ये पत्रकार परिषद आयोजित केली होती. दरम्यान यावेळी बोलताना मनोज जरांगे भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. आपल्या भावना व्यक्त करताना जरांगे भर पत्रकार परिषदेत रडल्याचं देखील पाहायला मिळालं. मी तुमच्यात असेल नसेल माहीत नाही अशा शब्दात त्यांनी हा लढा सुरूच ठेवण्याचे निर्देश दिलेत. यावेळी होमगार्ड, राज्य राखीव पोलीस दलाचे जवान, शीघ्रकृती दलाचे जवान असे सुमारे 1,500 पोलिसांचा तगडा बंदोबस्त रस्त्यात ठिकठिकाणी लावण्यात आला होता. यावेळी जरांगेंना पाठिंबा व शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या पत्नी, वडील, त्यांचा मुलगा व मुलगी देखील त्यांच्यासोबत शहागडपर्यंत या यात्रेत पायी चालले.
7 महिने झाले तरी जरांगे पाटील घरी आले नसल्याने यावेळी जरांगेंच्या कुटुंबाला अश्रू अनावर झाले. आता तरी हा लढा लवकर संपवा अशी मागणी त्यांच्या कुटुंबियांनी यावेळी केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं दर्शन घेऊन जरांगेंनी आपल्या या मोर्चाला सुरुवात केली. पहिल्या दिवशी विरोधी पक्ष असणाऱ्या शरद पवार गटातील राजेश टोपे देखील मोर्चात सहभागी झाले होते. जरांगेंचा मोर्चा महाकाळा येथे पोहोचताच सुवासिनींनी त्यांचं औक्षण केलं. पहिल्या दिवशी हा मोर्चा मातोरी या गावात मुक्कामी होता. मध्यरात्री मनोज जरांगे पाटील यांच्या मातोरीमध्ये भव्य स्वागत झाल्यानंतर आमदार बच्चू कडू देखील मातोरी गावात पोहोचले होते. यावेळी त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत जेवण केलं. थोडक्यात बच्चू कडू यांनी जरांगेंच्या पदयात्रेतला एक प्रकारे पाठिंबाच दर्शवलाय. आता पाहूयात मोर्चाच्या दुसऱ्या दिवशी नेमकं काय घडलं. दुसऱ्या दिवशी मातोरीमधून ही पदयात्रा नगर जिल्ह्याकडे निघाली. त्यानंतर ही यात्रा पाथर्डी रोडने अहमदनगर येथे निघाली. या यात्रेपूर्वी जरांगे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी सरकारला थेट इशाराच दिलाय. आमच्या नोंदी सापडल्यात, त्यांनी मराठ्यांची ताकद पाहायची असेल, मराठा समाजाचा हा शेवटचा लढा आहे, 2 दिवस वाट पाहणार, अन्यथा त्यांनी आमच्या गावात येऊ नये, मुंबईला येऊ नका असे कसे म्हणतात, दादागिरीची भाषा करू नये, 26 जानेवारीच्या आधी तोडगा काढा असं जरांगे यावेळी म्हणाले. नगरमध्ये जरांगेंचं फटाके वाजवून महिलांनी औक्षण करून जंगी स्वागत झालं. त्यानंतर संध्याकाळी ही पदयात्रा बाराबाभळी येथे पोहोचली. बाराबाभळी येथे अहमदनगर सकल मराठा समाजाच्या वतीने संध्याकाळी 7 वाजता भव्य सभा आयोजित करण्यात आली होती. दिवसभराचा बाराबाभळी ते रांजणगाव असा प्रवास करून सोमवारी सकाळी 9 वाजता जरांगे निघाले असून सुपा येथे दुपारचं जेवण करून रांजणगाव येथे ते मुक्काम करणार आहेत. मोर्चाच्या दुसऱ्या दिवशी घडलेली महत्त्वाची घटना म्हणजे मराठा समाजाच्या मुक्कामाच्या व्यवस्थेसाठी मुस्लिम समाजाने मदरशाची 85 एकर जागा दिली होती. बाराबाभळी येथे 150 एकरवर मुक्कामाची व्यवस्था होती. त्यापैकी 85 एकर जागा ही मदरशाची होती. या जागेत जरांगे यांनी दुसऱ्या दिवशी मुक्काम देखील केला. जागा उपलब्ध करून देण्यासोबतच मदरशातील 350 विद्यार्थ्यांनी यावेळी पदयात्रेत सहभागी मराठा बांधवांची सेवा देखील केली. याशिवाय यावेळी या परिसरात भगवे झेंडे लावण्यासाठी देखील परवानगी देण्यात आली होती. त्यानंतर 22 जानेवारी म्हणजेच सोमवार या पदयात्रेचा तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवशी बाराबाभळीमधून सकाळी 9 वाजता निघालेले जरांगे दुपारी सुपा येथे पोहोचले. या दरम्यान त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी छगन भुजबळांवर टीका करण्याबरोबरच त्यांनी मुस्लिम आणि धनगर समाजाच्या आरक्षणासाठी लढा देणार असल्याचं देखील सांगितलं. कोणत्याही परिस्थितीत मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय आपण माघार घेणार नाही असा इशारा दिल्यानंतर बाराबाभळीमधून सकाळी 9 वाजता निघालेले जरांगे सोमवारी दुपारी नगर येथे पोहोचले. आता जरांगेंचा मोर्चा नगरमधून निघाला असून नगर रस्ता भागात चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. या पदयात्रेत लाखोंच्या संख्येने मराठा बांधव सहभागी झाल्याचे व्हिडिओ सध्या पुढे येत आहेत. या मोर्चाचा पुढचा मुक्काम पुण्यात असल्याने पुणे पोलिसांनी देखील सुरक्षेची तयारी केली आहे. मंगळवारी पुण्यातील खराडी परिसरात पदयात्रेचा मुक्काम असणार आहे. त्यामुळे 1000 पोलीस, राज्य राखीव पोलीस दलाच्या 2 तुकड्या, दंगल नियंत्रण पथक, गृहरक्षक दलाचे 800 जवान बंदोबस्तासाठी तैनात राहणार असल्याची माहिती समोर आली आहे. नगर रस्त्यामार्गे मोर्चा कोरेगाव भीमा येथे येणार आहे. मंगळवारी मराठा समाजाचा मोर्चा खराडी वाघोली परिसरात RK फार्मच्या मोकळ्या जागेत मुक्कामी राहणार आहे.
तेथे 1000 स्वच्छतागृह, रुग्णवाहिका, 100 पाण्याचे टँकर, आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. एकीकडे मनोज जरांगेंचा मोर्चा आक्रमक होत असताना दुसरीकडे सरकारकडून मात्र वारंवार जरांगेंना मुंबईला न येण्याचं आवाहन केलं जात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी याबाबत बोलताना जरांगे पाटील यांनी आंदोलन थांबवलं पाहिजे, त्यांनी सुरू केलेलं आंदोलन टाळलं पाहिजे, आंदोलनाचा जनतेला त्रास होतोय. आम्ही मराठा आरक्षणासंदर्भात शनिवारी बैठक घेतली, या बैठकीला सर्व अधिकारी होते, गोखले इन्स्टिट्यूटचे प्रतिनिधी होते. मराठा आरक्षणासाठी फेब्रुवारी महिन्यात विशेष अधिवेशन घेण्यात येणार आहे, त्यात मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय घेतला जाईल असं म्हटलंय. दुसरीकडे मुंबईच्या आझाद मैदानावर होणाऱ्या मराठा समाजाच्या उपोषणाच्या पार्श्वभूमीवर मुंबई पोलिसांच्या सुट्ट्या 28 तारखेपर्यंत रद्द करण्यात आल्याची देखील माहिती समोर आली आहे. त्यामुळे आता मनोज जरांगेंच्या मोर्चाला मुंबईत जाण्यापासून सरकार रोखू शकेल का? हा मोर्चा महाराष्ट्रातलं राजकारण ढवळून टाकेल का? आणि नेमकं पुढे या मोर्चाचं काय होईल? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.